नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा आधारकार्ड नंबर कोणत्या बँक अकाउंटशी लिंक आहे त्याचा व्हिडिओ आज आपण बनवत आहोत. पहिला सुरुवातीला तुम्ही गुगलमध्ये UIDAI जे आधार कार्डची वेबसाईट आहे ती सर्च करा. त्यानंतर हे पेज येईल. त्यानंतर तुमची जी लँग्वेज आहे ती सिलेक्ट करा. मी इंग्लिशवर क्लिक केलं आहे आणि हे रन होत आहे. रन झाल्यानंतर हा असं व्ह्यू तुम्हाला येत आहे. पहिलाच मेन्यू आहे माय आधार. माय आधारमध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. माय आधारमध्ये तुम्ही आधार सर्व्हिसमध्ये जायचं आहे आणि आधार सर्व्हिसमध्ये एक ऑप्शन दिसतो आहे खाली, तो आहे bank seeding status. Bank seeding स्टेटसवर click केल्यानंतर हे बघा, बँक सीडिंग स्टेटस जो सातवा नंबरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही अशी एक विंडो येईल. त्यामध्ये तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. तुमचा जो आधार नंबर आहे आधार कार्डवरती तो एंटर करायचा आहे आणि जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो एंटर करायचा आहे. आता मी इथे आधारकार्ड नंबर टाकून घेतला आणि खाली कॅप्चा जो आहे T29BE ते एंटर केलेलं आहे. एक लक्षात ठेवा, तुमचं मोबाईल रजिस्ट्रेशन, जो मोबाईल रजिस्टर आहे आधार कार्डला तो माहीत असणे तुम्हाला आवश्यक आहे यासाठी, कारण त्यावर OTP generate होईल. लॉग इन विथ OTP केल्यानंतर, लॉग इन विथ OTPला क्लिक केलं, त्यानंतर एक तुमच्या मोबाईल नंबर, जो मोबाईल तुम्हाला आधार कार्डला जो लिंक आहे, रजिस्टर्ड आहे, त्यावर एक 6 डिजिटचा OTP number आला असेल, तो OTP number इथे एंटर करायचा आहे. तो एंटर केल्यानंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केलेलं आहे आणि लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमचा बँकचं डिटेल्स येऊन जाईल की कोणतं बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक आहे. हे बघा, आधारकार्ड नंबर, बँकचं नाव, बँक सीडिंग स्टेटस आणि तुम्ही ते लास्ट कधी अपडेट केलं आहे त्याची डेट. अशा प्रकारे तुम्ही विविध शासनाच्या योजनांसाठी तुमचं कोणता बँक अकाउंट हे आधार कार्डला लिंक आहे हे अत्यंत हे 2 मिनटामध्ये तुम्ही जाणून घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.